सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. माहे जानेवारी 2024च्या वेतन देयकबाबत आताची मोठी अपडेट. वित्त विभागाकडून शासन निर्णय निर्गमित दिनांक 28/12/2023 रोजी. तर पाहूया हा GR खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, कारण असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांच्या माहे जानेवारी 2024 पेड इन फेब्रुवारी 2024 महिन्याच्या वेतनाबाबत आताची मोठी अपडेट समोर येत आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक 17 ऑक्टोबर 2023 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार राज्यातील सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी सेवार्थ प्रणालीतील सद्यस्थितीतील उपलब्ध विदा नवीन सेवार्थ प्रणाली दिनांक 15 नोव्हेंबर 2023 पूर्वी अद्ययावत करण्याबाबत तसेच कार्यवाही पूर्ण केली नसल्यास माहे नोव्हेंबर 2023 देय डिसेंबर 2023ची वेतन देयके पारित होणार नाहीत, अशा सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. तर शासन परिपत्रक दिनांक 30 नोव्हेंबर 2023नुसार सदरची कार्यवाही माहे डिसेंबर 2023 देय माहे जानेवारी 2024ची मासिक वेतन देयके सादर करताना सदर परिपत्रकामध्ये नमूद प्रमाणपत्रता आहरण व संवितरण अधिकारी यांच्या स्वाक्षरीने वेतन देयकासोबत सादर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. राज्यातील बहुतांश आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडून नवीन सेवार्थ प्रणालीमध्ये जन्मदिनांक, नियुक्ती दिनांक, सेवानिवृत्ती दिनांक, सेवानिवृत्तीचे दिनांक, नव्याने निर्माण झालेले पदांच्या नोंदी, आधार क्रमांक, पॅन क्रमांक, इतर अनुषंगिक बाबी अद्ययावत केलेल्या नाहीत. यामुळे नवीन सेवार्थ प्रणालीत अद्ययावत करण्यास पुन्हा एकदा मुदतवाढ देण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार आता सदर नवीन सेवार्थ प्रणालीमध्ये विदा अद्ययावत करण्यास पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सेवार्थ प्रणालीतील सद्यस्थितीतील उपलब्ध नवीन सेवार्थ प्रणाली दिनांक 31 जानेवारी 2024 पूर्वी अद्ययावत करण्यात यावे. तसेच सदर कार्यवाही पूर्ण करून माहे जानेवारी 2024 देय माहे फेब्रुवारी 2024ची मासिक वेतन देयके सादर करताना सदर परिपत्रकामध्ये नमूद प्रमाणपत्र सादर करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. सदरची कार्यवाही पूर्ण केली नसल्यास माहे जानेवारी 2024 पेड इन माहे फेब्रुवारी 2024ची मासिक वेतन देयके स्वीकारली जाणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तर मुदतवाढ दिलेल्या सर्व आहरण व संवितरण अधिकारी यांची माहे डिसेंबर 2023 देय माहे जानेवारी 2024ची वेतन देयके अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय आणि उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारली जातील. या संदर्भातील वित्त विभागाकडून दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी.